प्रेम की वेदना Part 2. दिशाच्या मनात हजारो प्रश्न. तो अचानक का निघून गेला? आणि कायमचं म्हणजे नेमकं काय? त्या रात्री दिशा पूर्ण रात्र जागी होती. डोळे मिटले तरी त्याचा आवाज ऐकू येत होता, स्वतःला वचन दे. दुसऱ्या दिवशी तिने एक निर्णय घेतला. लोक काय म्हणतात ते न ऐकता स्वतःला बदलायचं. पण त्याच वेळी तिला लायब्ररीमध्ये एक कागद दिसला. आर्यन बसत होता तिथेच तो ठेवलेला होता. त्यावर लिहिलं होतं, कधी कधी आपण कोणाला जपण्यासाठी त्यांच्यापासून दूर राहावं लागतं. दिशाचा श्वास थांबला. हे आर्यनचं हँडरायटिंग होतं? अर्थ काय? कोणापासून जपतोय आणि कोणापासून दूर? ती कागद वाचत असतानाच अचानक लायब्ररियन आला. तू आर्यनला ओळखतेस का? काल डॉक्टर आले होते. दिशा थबकली. डॉक्टर? लायब्ररियनने हळू बोलला, हो, त्याचं तब्येतीचं काही गंभीर होतं बहुतेक. दिशाचा आवाज बंद. तिच्या हातातून कागद खाली पडला. आर्यन आजारी आहे? म्हणून निघून गेला? म्हणून दूर? मग ती भेट खरंच योगायोग होती का? किंवा निरोप? रात्र झाली. दिशा खिडकीत उभी होती. आकाशाकडे पाहत एक गोष्ट मनातून बाहेर येत नव्हती. कधी कधी प्रेमाचा रंग दिसत नाही, पण दिसणाऱ्या सगळ्या रंगांपेक्षा जास्त खोल असतो. अखेर आर्यनने तिच्यापासून दूर जाण्याचा निर्णय का घेतला? To be continue. Part 3 लवकरच.